नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवूया गोबी मंचुरियन. आता आपण पहिल्यांदा कोबी चिरून घेऊया. बारीक बारीक कोबी चिरून घ्यायचा असा छोटा छोटा. हे बघा, छोटा छोटा बारीक कोबी चिरून घ्यायचा. आता आपण मिरची चिरूया बारीक. हे बघा, आता आपण लसूण चिरून घेऊया, एकदम बारीक चिरायचा. आता कोथिंबीर चिरून घेऊया थोडी. किसलेला कोबी घ्यायचा पहिल्यांदा, चिरलेली मिरची, चिरलेला लसूण, चिरलेली कोथिंबीर, थोडीशी हळद, थोडंसं नमक, नमक चवीनुसार, थोडा जिरा धनिया पावडर, थोडेसे जिरे, थोडासा चाट मसाला, थोडा चिली सॉस, सोया सॉस, थोडा टोमॅटो सॉस, कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आटा असा झाला पाहिजे बघा. आता छोटे छोटे गोळे करायचे आणि आपण आता तेलामध्ये सोडूया. ठेवायचा आणि कलर येईपर्यंत, त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत, कडक होईपर्यंत मंचुरियन तळून घ्यायच्या चांगल्या. त्यातला कोबी एकदम क्रिस्पी झाला, तळलेला आता क्रिस्पी झालेले आहेत. आपण आता काढून मंचुरियन तळून झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये सॉस टाकूया. असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मंचुरियन छान झालेलं आहे. सॉस टाकून घेतलेला आहे आपण त्याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये वरून कोबी टाकू.
मस्त.